माणसाला नेहमी नवीन गोष्टी जाणून घ्यायची इच्छा असते आणि जर त्यात रहस्य किंवा काही गूढता असेल तर त्यात अजूनच इंटरेस्ट वाढतो. मलाही अशा गोष्टींमध्ये आधीपासूनच इंटरेस्ट होता, पण जेव्हापासून नारायण धारप यांची पुस्तकं वाचत आहे तेव्हापासून तो अधिक वाढला आहे, विशेषतः भयकथांमध्ये. नारायण धारप यांनी कधी एक काळ गाजवला होता जेव्हा TV वगैरे नव्हते, पण आजही त्यांची पुस्तकं वाचताना असे वातावरण तयार होते की ज्यात वाचक स्वतःला गुरफटून जातो आणि एक उत्कंठा लागून राहते किंवा उत्सुकता लागून राहते की पुढे काय होईल. तर आज आपण घेऊन आलो आहोत 10 पुस्तके नारायण धारप यांची, ज्याचा मी रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला यातील काही रिकमेंडेड पुस्तकं पण सांगणार आहे आणि जर असेच तुम्हाला रिव्ह्यू बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Kali Jogin पुस्तकाचे नाव वाचल्यावर एक कुतूहल निर्माण होते की काय प्रकार आहे हा, कोण आहे ही काळी जोगीन आणि काय असेल तिची स्टोरी. तर जेव्हा माणूस आपल्या इच्छा अपेक्षांचा बोजा घेऊन निराशेच्या घरात शिरतो तेव्हा तो तिथून बाहेर पडायला कोणतीही आणि काहीही गोष्ट करायला तयार असतो, मग जरी तो मार्ग चुकीचा असेल किंवा बरोबर. तर तेव्हाच ती त्याला त्याच्या जाळ्यात फसवते आणि त्या माणसाला त्याची चूक कुठवर नेऊ शकते हे काळी जोगीन दाखवते. तर एक साधी सिंपल अशी स्टोरी पण विचार करायला भाग पाडते अशी आहे ही काळी जोगीन. नारायण धारप यांना मुख्यतः हॉरर स्टोरीजमुळे ओळखलं जातं, पण बऱ्याच जणांना माहिती नसेल की त्यांनी इतर जॉनरमध्येही गोष्टी लिहिल्या आहेत, जसं की क्राईममध्ये किंवा सायन्स फिक्शन आणि इतर बरेच काही. तर त्यातलीच ही एक आहे Dwait. तर Dwait ही कथा एक क्राईम थ्रिलर आणि थोडासा फिअर फॅक्टर आणि सायन्स फिक्शन यांचं मिश्रण आहे. तर कथेची सुरुवात एका मर्डरने होते आणि त्याचे रहस्य उलगडताना अशा काही विचित्र गोष्टी समोर येतात की ज्यानं वाचक विचारात पडतो. आणि जर तुम्ही याआधी नारायण धारप यांची पुस्तके वाचली असतील किंवा पुस्तक वाचलं असेल तर तुम्हाला माहितीच असेल की त्यांच्या लिखाणशैली अशी आहे की सर्व पात्रे तुमच्या डोळ्यासमोर उभे राहतात. तर तुम्हाला जर क्राईम आणि थ्रिलर या गोष्टींमध्ये आवड असेल तर Dwait तुम्ही वाचू शकता. Vasansi Nutanani हे पुस्तक वाचल्यावर एक वाटतं की काय हे Vasansi Nutanani, काय असेल हे नक्की. तर Vasansi Nutanani हे संस्कृतमध्ये आहे, ज्याचा अर्थ मराठीमध्ये असा होतो की जुनी ओळख सोडून नवीन परिधान करणे. एका अपघातानंतर मुख्य पात्रामध्ये असे काही बदल घडतात की ज्याने त्याला स्वप्न पडू लागतात आणि त्या स्वप्नांचा त्याच्या आयुष्यावर काही फरक जाणवू लागतो आणि त्याच्या आयुष्याचा पूर्णपणे कायापालट होतो.
तर अशा प्रकारची आपल्या मराठी साहित्यात काही वाचायला मिळेल अशी मला तर काही अपेक्षा नव्हती. असं सायन्स फिक्शन वगैरे असं मी कधी वाचलेलं नव्हतं आणि हे पुस्तक खूप वाचण्यासारखं आहे आणि पुढे काय होईल याची उत्सुकता आपल्याला वेळ विसरायला लावते. तर तुम्ही तुमची काही लिस्ट असेल तर त्या लिस्टमध्ये हे पुस्तक ॲड करू शकता, वासांसी नूतनानी. 2009च्या दिवाळी अंकात एक अपूर्ण कथा आली होती, ती हीच आहे, रावतेंचा पछाडलेला वाडा. तर नारायण धारप यांची अपूर्ण कथा पुढे जाऊन अरुण मांडे यांनी पूर्ण केली. तर सुरुवातीची 27 पाने नारायण धारप यांनी लिहिली होती आणि पुढे ती त्याच शैलीमध्ये अरुण मांडे यांनी ही कादंबरी पूर्ण केली. तर नारायण धारप यांनी सुरुवातीला जी काही पात्रे इंट्रोड्यूस केली होती तीच पात्रे तशीच ठेवून त्यातील गूढता, त्यातलं रहस्य आणि भय हे त्याच शैलीमध्ये आणि तसंच पुढं आपल्या उत्सुकता किंवा उत्कंठा कायम ठेवतो. तर काय आहे त्या वाड्यामध्ये आणि काहीतरी आपल्यावर लक्ष ठेवून आहे असे का वाटते आणि वाड्यामध्ये गेल्यावर आपल्याला अस्वस्थ का होतं आणि त्या वाड्यामध्ये जे काय आहे ते तिथून जातं का आणि वाडा पवित्र होतो का, ही आपली उत्सुकता हे पुस्तक वाचल्यानंतरच पूर्ण होते. कोणतीही जाण नसलेला आणि समाजात किंमत नसलेला वेडा विश्वनाथ. तर विश्वनाथ हा लहानपणीपासूनच वेडा असतो, पण तो अचानकच अकल्पित वागायला लागतो, तेही कुणाचं लक्ष नसताना. आणि याबरोबरच हजारो वर्षापासूनचा एक लढत चाललेली असते चांगल्या आणि वाईटाची. त्यातील चांगला भाग म्हणजे आर्यवर्मन आणि तो या वेड्याच्या आयुष्यावर काय बदल घडवून आणतो. याबरोबरच एक नायिका जी त्या वेड्याला साथ देत असते आणि ती का, आणि यात शेवटी चांगल्याचा विजय होतो का वाईटाचा, आणि हा वेडा नॉर्मल होतो का, शहाणा होतो का, हे नारायण धारप यांच्या लिखाणशैलीत वाचायला खूपच विलक्षण वाटते. आणि नेहमीप्रमाणेच नारायण धारप यांची लिखाणशैली आणि त्यातील पात्रे आणि सगळं वातावरण आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. भुकेली रात्र हे पुस्तकाचं नाव वाचल्यावर उत्सुकता निर्माण होते. तर ह्या पुस्तकात 6 लहान लहान कथा आहेत. तसे मी नारायण धारप यांचे जे मिळेल ते पुस्तक वाचणार आहे आणि या पुस्तकातील लहान लहान कथा, त्यांचा शेवट हे पूर्णपणे वाचकावर त्यांनी त्याच्या पॉसिबिलिटीज वगैरे वाचकावर ठेवल्या आहेत. त्याचा अंत त्यांनी केलेला नाही. जर ह्या पुस्तकांचा अंत नारायण धारप यांच्या लिखाणशैलीत वाचायला अजून मजा आली असती. पण असो, नवीन कोणी वाचक असेल तर त्यांना नारायण धारप यांच्या लिखाणशैलीची एक झलक किंवा ट्रेलर म्हणा पाहिजे असेल तर हे पुस्तक वाचण्यात काही गैर नाही. आणि जर तुम्ही माझ्यासारखेच नारायण धारप यांचे फॅन असाल, चाहते असाल तर तुम्हाला हे वाचायला सांगायचीही गरज नाही.
Darwaje. Darwaje हे पुस्तक म्हणजे 4 लघुकथांचा संग्रह आहे, पण या पुस्तकातील चारही कथांचा शेवट अगदी निर्णायक आहे. यातील मध्यस्थ ही कथा मला खूप आवडली. त्याच्यातील शेवटही खूप चांगला लिहिला आहे. जर नवीन वाचकांना नारायण धारप यांच्या लिखाणशैलीचा ट्रेलर पाहिजे असेल तर ह्या 4 लघुकथा वाचायला काही हरकत नाही आणि हे पुस्तक एका बैठकीत कसे संपते तेही कळत नाही. 440 Chandanwadi हे पुस्तक म्हणजे एक पत्ता आहे. तो पत्ता तुम्हाला वेगळ्याच सफरीवर घेऊन जाईल आणि हे पुस्तक वाचल्यावर तुम्हाला वाटेल की जागाही पछाडलेल्या असतात आणि काय आहे त्या किचनच्या तळघराच्या आतमध्ये. त्या किचनच्या तळघराचा दरवाजा म्हणजे मृत्यूचा दरवाजा की काय? तर तेथे होणाऱ्या विचित्र घटना आणि त्यामागचा इतिहास हे वाचकाला खिळवून ठेवतं. त्या दुष्टशक्तीला हरवण्यासाठी किती आणि कोणत्या प्रकारची आणि कोणत्या प्रोफेशन्सची माणसं एकत्र येतात आणि काय आहे त्या लोकांचा या पत्त्याशी संबंध आणि ते या शक्तीला खरोखरच हरवू शकतात का, ती तिथून जाऊ शकते का शक्ती, हे सर्व नारायण धारप यांच्या लिखाणशैलीत वाचताना माणसाला भयचकित करून सोडते. तर अशी आहे ही 440 चंदनवाडी. तुमच्या घराला तिसरा मजला आहे का? आणि जर असेल तर तुम्ही हे पुस्तक वाचण्याआधी विचार करा. हे पुस्तक वाचताना किंवा वाचल्यावर तुमच्या घराला जर तिसरा मजला असेल तर तिथे झालेला थोडाही आवाज तुमच्या मनात धास्ती निर्माण करेल. हे पुस्तक आहे स्वाहा. हे मी नारायण धारप यांचे वाचलेले पहिले पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकानंतरच मी निर्णय घेतला की नारायण धारप यांचे मिळेल ते आणि हाती पडेल ते पुस्तक वाचणार. तर ही कथा आहे एका बंगल्याबद्दल, ज्या बंगल्यात तिसऱ्या मजल्यावर काहीतरी वावरत आहे आणि जेव्हा आपले पुस्तकातील पात्रे तिसरा मजला चढायला सुरू करतात तेव्हा त्यांना जाणवलेली भीती आणि धास्ती हे आपणही जाणवू लागतो. आणि अशा प्रकारचं लेखनाचं कौशल्य काही लोकांनाच साध्य झाले आहे. त्यापैकी एक आहेत नारायण धारप. यांची प्रत्येक पुस्तकं वाचताना असं वाटते की काहीतरी आपल्या आजूबाजूला वावरतंय किंवा ते वातावरण निर्माण होताना आपण त्या कथेत स्वतः उभे आहोत की काय असे वाटते. हे पुस्तक नक्की वाचा जर तुम्हाला भयकथा, रहस्यकथा यामध्ये गुरफटून जायला आवडत असेल तर. हे पुस्तक आहे स्वाहा. Luchai. तर Luchai ही एक भयकथा आहे. यात आपल्याला जयदेवची ओळख होते. तर जयदेव हा सगळं सोडून दुर्गापूर नावाच्या एका आडबाजूच्या गावात राहायला आलेला असतो.
आणि तिथे काहीतरी विचित्र प्रसंग घडू लागतात, ज्याचा संबंध नाईक हवेलीशी कसा आहे ह्याचा उलगडा व्हायला सुरू होतं आणि गावातील लोक मृत सापडायला लागतात. तर त्यातूनच जयदेव आणि त्याच्या साथीदारांच्या श्रद्धेची कशी परीक्षा होते हे नारायण धारप यांच्या लिखाणशैलीतून डोळ्यासमोर उभे राहते. या पुस्तकाची सुरुवात शेवटच्या प्रसंगाने सुरू होते, त्यामुळे गोंधळून जाऊ नका. पुढे ती इतकी उलगडत जाते आणि तुम्हाला त्या पुस्तकात गुरफटून ठेवते की तुम्हाला अशी उत्सुकता लागते की पुढे काय होईल. जर तुम्हाला रहस्यकथा आणि भयकथामध्ये इंटरेस्ट असेल किंवा नसेलही तरीही पुस्तक वाचायला विसरू नका किंवा ती तुमची उत्सुकता या पुस्तकाने निर्माण होईल. अशी आहे ही लुचाई. तर व्हिडिओच्या सुरुवातीस सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला यातील 3 पुस्तकं रेकमेंड करतो. जर तुम्हाला वाचायचीच असतील आणि निवडक पुस्तकं वाचायची असतील तर मी रेकमेंड करतो वासांसी नूतनानी. ही एक सायन्स फिक्शन स्टोरी आहे आणि लुचाई ही भयकथा आहे आणि Swaha ही पण भयकथा आहे. तर हे तीन पुस्तकं मी रेकमेंड करतो, कारण हे मला तीन सर्वात आवडलेली पुस्तकं आहेत. आणि बाकीची जर तुम्ही नारायण धारप यांचे फॅन असाल माझ्यासारखेच, तर बाकीचेही पुस्तकं वाचताल. आणि मी जे पडेल ते हाताला नारायण धारप यांचे पुस्तकं वाचणार आहे. जर तुम्ही नारायण धारप यांचे चाहते असाल, फॅन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही माझ्या बाकीच्या बुक्सचे रिव्ह्यू बघितले नसतील तर तेही बघा आणि अशाच बुक्सच्या रिव्ह्यूसाठी मला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही वाचलेली पुस्तकं किंवा तुम्हाला काही रेकमेंड करायचे असतील मला तर कमेंटमध्ये नक्की रेकमेंड करा. आणि तुम्ही सध्या कोणते पुस्तक वाचत आहात ते पण मेन्शन करा. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मी अजून काही पुस्तकं घेऊन आलेलो आहेत, त्याचाही रिव्ह्यू पुढच्या मी काही व्हिडिओमध्ये देईन किंवा इन फ्युचर मी देईन त्याचा व्हिडिओ. तर ती पुस्तकं आहेत, सध्या मी वाचत आहे ते संक्रमण नारायण धारप यांचं, परत शपथ एक आणलेला आहे मी, कृष्णचंद्र, सैतान आणि अनोळखी दिशा, ज्यातील एक कथा आजी म्हणून कथा आहे, ज्यातील थोडासा भाग तुंबाड या मूवीमध्ये तुम्ही बघितलाच असाल तर त्यात आहे वाटतं. हे मी अजून वाचलेलं नाही आहे, वाचल्यावर मी तुम्हाला कळवेन की किती त्याचा संबंध आहे आणि किती तुंबाडमधील त्यात आहे. ओके, सो अजून एक आहे ग्रहण. तर ही पुस्तकं मी अजून वाचणार आहे आणि त्याचा पण रिव्ह्यू मी पुढच्या काही दिवसात देईन. धन्यवाद.